नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 6वी विषय मराठी आणि द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. इयत्ता 6वी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणी एकूण या ठिकाणी 40 गुणांचा हा प्रश्न आहे. मित्रांनो, 10 गुण तोंडी परीक्षेसाठी असतील. खालील उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्या पाठ्यपुस्तकातील हा उतारा असेल तो काळजीपूर्वक आपण वाचायचा आहे आणि उतार्याचे वाचन करून झाल्यानंतर त्यावर आधारित प्रश्न आपल्याला या प्रकारचे असतील पण समजून घेऊन त्याचे उत्तर आपल्या उत्तराच्या माध्यमातून लिहायचे आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. अजयला खूप आनंद का झाला? उत्तर, कारण अजयच्या आईने त्याला सहलीला जाण्यासाठी पैसे दिले म्हणून अजयला खूप आनंद झाला. उतार्यात वर्णन केलेली अजयची कोणतीही 4 गुणवैशिष्ट्ये लिही. उत्तर, उतार्यात आलेली अजयची गुणवैशिष्ट्ये अत्यंत साधा, सरळ आणि सहकार्य वृत्तीचा, अभ्यासात हुशार आणि खेळातही प्रवीण अशी गुणवैशिष्ट्ये आपण या ठिकाणी अजयची लिहू शकतो. अजयने सहलीचा विषय घरात का काढला नाही? उत्तर, कारण अजयला माहीत होते की सहलीची फी आई भरू शकणार नाही. घरच्या परिस्थितीची जाणीव त्यास होती. घरी चाललेली ओढाताण त्याला माहीत होती म्हणून त्याने घरी सहलीचा विषय काढला नाही, कारण अजय हा एक समजूतदार मुलगा होता. खालील कविता वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिही. जसं आपण उतारा वाचला तशी या ठिकाणी कविता आपल्याला वाचायची. या काळाच्या बाळावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा, ही कविता आपल्याला वाचायची आणि यावर आधारित जे प्रश्न या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत त्याचे उत्तर आपण या ठिकाणी द्यायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कवीच्या मते श्रमातून कशाचा मळा फुलणार आहे? तर या ठिकाणी बघा, तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा, म्हणजे या ठिकाणी उत्तर लिहिणार आपण कवीच्या मते श्रमातून मानवतेचा मळा फुलणार आहे. मित्रांनो, या कवितेचे प्रश्न उत्तर लिहित असताना आहे तशी कविता न लिहिता, कवितेच्या ओळी न लिहिता त्याचं गद्यामध्ये रूपांतर करून आपलं मत या ठिकाणी तुम्ही लिहित चला. बघा, कवीच्या मते कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर काय केले पाहिजे? बऱ्याचदा मुलं काय करतात, त्या कवितेतल्या ओळी आहेत अशा या ठिकाणी लिहितात, परंतु आहेत अशा ओळी लिहिणं या ठिकाणी अपेक्षित नाहीये. तर त्या ओळी समजून घेऊन त्याचा अर्थ तुम्हाला लिहायचा आहे या पद्धतीने. कवीच्या मते कोणतीही गोष्ट साध्य करायची असल्यास त्यासाठी सतत प्रयत्न करत राहिले पाहिजे. भरल्या नभाकडे जाणारी वाट अडचणीची आहे हे कोणत्या ओळीतून कळते? आता मात्र या ठिकाणी आपल्याला ओळीच लिहायच्या, कोणत्या ओळीतून आपल्याला ते कळतं त्या ओळी या ठिकाणी लिहायच्या आहेत. बघा, काट्यामधल्या वाटामधून चालत जा तू पुढे पुढे, या पद्धतीने त्या कवितेच्या ओळी आहेत. का ते लिही. बाईच्या हरणीचे मरण का ओढवले? प्रश्न तिसरा आहे, वेगळा आहे. तर आपल्या ठिकाणी पाठ्यपुस्तकातील हा प्रश्न आहे. प्लॅस्टिकच्या पिशव्या चाऱ्यागत चघळल्यामुळे व त्या पोटात जाऊन फुगल्यामुळे बाईच्या हरणाचे मरण ओढवले असे या पाठातून आपल्याला कळत. आयुष्याचा त्याग नको असे कवी का म्हणतात? कारण सुखदुःखाची ऊन सावली येते आणि जाते, संकटेही येतात आणि जातात, त्यांना घाबरून आयुष्याचा त्याग नाही करायला पाहिजे असे कवी म्हणतात.
काय कराल ते लिही.
बघा.
स्वमत प्रश्न आहे. तुझ्या वर्गमित्राला दुखापत झाली, तुम्हाला काय वाटतं ते लिहायचं आहे. त्याला धीर देईन, शिक्षकास सांगून त्याच्यावर प्रथमोपचार करेन. शाळेच्या मैदानावर खूप कचरा झाला तर आपण या ठिकाणी लिहू शकतो, मित्राच्या मदतीने तो स्वच्छ करेल. व्याकरण भाग या ठिकाणी प्रश्न 5वा सुरू होतो आहे. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा, म्हणजे सारख्याच अर्थ, धरणी जमीन, धरा पृथ्वी असे लिहू शकतो. हात कर, पाणी अशा पद्धतीने हाताला समानार्थी शब्द आपण लिहू शकतो. विरुद्धार्थी शब्द लिहा, दुर्लक्ष लक्ष आणि डावाच्या विरुद्ध उजवा. खालील शब्दांचे शेवटचे अक्षर सारखे असणारे दोन दोन शब्द लिहा, जसे उदाहरणार्थ भोपळा, मोकळा आणि ढोकळा. तसं मात्र त्र शेवटी येणारे, पात्र आणि रात्र, बत्ता या ठिकाणी सत्ता आणि इयत्ता असे दोन शब्द आपण लिहू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. खालील शब्दात लपलेले दोन दोन शब्द लिहा, जसे वसतिगृहातले, याच्यामध्ये लपलेले शब्द बघा, हात, गृह, सहा, आणखी शब्द तुम्ही लिहू शकता. राजधानी यामध्ये बघा राणी, राधा, राज अशा पद्धतीने शब्द आणखी लिहिता येतील. खालील प्रश्न 6वा, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. तोंडाला पाणी सुटणे, बघा फक्त अर्थ नाही लिहायचा, फक्त उपयोग करायचा आहे. गाभुळलेली चिंच पाहून राधाच्या तोंडाला पाणी सुटले. खाली मान घालणे, उत्तर, राजूची चोरी पकडली गेली तेव्हा त्याने मान खाली घातली. पुढील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ते लिहा, म्हणजे कर्म आहे किंवा नाही. बघा, तेजवंत फुटबॉल खेळतो, काय खेळतो तर फुटबॉल खेळतो, कायचं उत्तर मिळालं म्हणजे सकर्मक क्रियापद. दादा घरी आला, काय घरी आला तर दादाच घरी आला, आणि कोण घरी आला तर दादा घरी आला. या ठिकाणी अकर्मक क्रियापद आणि वरचं जे आहे ते सकर्मक क्रियापद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. स्वमत, रोजनिशी का लिहावी तुझं मत लिही, स्वतःचं मत या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, रोजनिशी लिहिल्याने माणसाला जीवनाकडे पाहण्याची नवी दृष्टी मिळते. दिवसभरातील सर्व घडामोडींची नोंद आपण आपल्या रोजनिशीमध्ये रोज रात्री झोपण्यापूर्वी करतो. त्यामुळे दिवसभरात आपल्याकडून झालेल्या चुका तसेच आपण केलेले चांगले काम याची जाणीव आपल्याला होते. अतिप्लास्टिक वापराने पर्यावरणाची हानी होते, तुझे मत लिही. उत्तर, माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लॅस्टिकच्या विविध वस्तू बनविल्या, परंतु त्याच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे वाईट परिणाम आता दिसू लागले आहेत. पर्यावरणाचा ऱ्हास टाळायचा असल्यास प्लॅस्टिकचा वापर कमीत कमी करावा लागेल, हे माझं मत आहे. तुम्ही तुमचं मत या ठिकाणी लिहू शकता. तुझ्या शाळेच्या सहलीत पाहिलेल्या स्थळाबद्दल झालेला आनंद वडिलांना पत्राने कळव. या ठिकाणी पत्रलेखन करायचे, पत्र हे मुद्देसूद करायला हवं या पद्धतीने. बघा, दिनांक 1 एप्रिल 2024, तीर्थरूप बाबा, साष्टांग नमस्कार. ही पत्राचा मायना आहे. कालच आम्ही सहल येऊन परत आलो. आमचा प्रवास एकदम मस्त राहिला. आमची सहल खूपच आनंदमय व अभ्यासपूर्ण झाली. आम्ही महाराष्ट्रातील गडकिल्ले पाहिले, स्वराज्याची राजधानी रायगड पाहिला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. सहलीतून आम्हाला खूप आनंद अनुभवास मिळाला. हे सर्व तुमच्यामुळे झाले. धन्यवाद बाबा. आणि तुमचा अ ब क असं शेवटी पुन्हा पर्याय लिहायचं. मित्रांनो, हे पत्र आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. निबंध लिहा माझे स्वप्न किंवा माझा निसर्ग माझा मित्र. तर या ठिकाणी निसर्ग माझा मित्र या विषयावर निबंध लेखन मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तुम्हाला हे निबंध लेखन कसं वाटलं नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तुमचा विषय निवडून तुमच्या मनातील भावभावना या निबंधाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करू शकता. जसं निबंध लेखन या ठिकाणी निसर्ग माझा मित्र याची सुरुवात या पद्धतीने मी केली आहे. निसर्ग आपला खरा मित्र आहे. निसर्ग प्रत्येकाशी एकनिष्ठ राहतो. हे माणसाने माणसासारखी आपली निष्ठा कधीही बदलत नाही. निसर्ग नेहमीच व्यापकपणे आणि आनंदाने आमच्याबरोबर भेटतो. अशा पद्धतीने निसर्गाचं महत्त्व सांगणारा हा निबंध मी इथे लिहिलेला आहे. तुम्हाला हा निबंध कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तो पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you.